अकरा जुलै. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, प्रत्येक क्षणी तुझी जवळीक अनुभवण्यासाठी मला मदत कर आणि तुझे ध्यान केल्याने मला माझा आनंद आणि शक्ती मिळू दे. मला आशीर्वाद दे मा, आणि मला तुझ्या कोमल संरक्षणाने वेढून ठेव आणि माझ्या मनाला किंवा हृदयाला झाकोळून टाकणाऱ्या सर्व गोष्टींपासून माझे रक्षण कर. मला या दुःखाच्या आणि क्लेशाच्या राज्यातून आणि द्वंद्वापासून दूर तुझ्या दैवी आनंद आणि शांतीच्या क्षेत्रात घेऊन जा. जय मा, जय मा, जय मा. अठरा जुलै. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, तुझ्या लेकरांवरचं तुझं प्रेम आमच्या अंतःकरणात अनासक्तीचा अग्नी सदैव प्रज्वलित करत राहो आणि तुझे प्रेमळ आशीर्वाद आम्हाला नको असलेल्या विचारांपासून नेहमीच वाचवत राहोत. मला आशीर्वाद दे मा, की मी सदैव तुझं ध्यान करत राहीन आणि मला ही जाणीव दे की माझे अस्तित्व तू तुझ्या दिव्य मातृप्रेमाने भरले आहेस आणि शेवटी तू माझ्याकडे येऊन मला तुझ्या मांडीवर घेशील. जय मा, जय मा, जय मा.